देशमुख. नमस्कार, मी भूषण देशमुख, संचालक LOKAYAN I A S academy. आज आपला विषय अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, M P S C नवीन पॅटर्न दोन हजार पंचवीस कसा असेल हे आपण आज बघणार आहोत. <clears throat> काय बदल असतील, काय फरक असतील जुन्या पॅटर्न नवीन पॅटर्नमध्ये, ही अत्यंत महत्त्वपूर्ण चर्चा आज आपण करणार आहोत. <clears throat> मग आता ही जी चर्चा आहे तिचं <clears throat> वैशिष्ट्य काय, तर बघूयात आपण काय काय बदललं आहे ते आधी बघितलं पाहिजे की काय बदललं आहे. मग काय बदललं आहे, तर पहिली गोष्ट म्हणजे आता मुख्य परीक्षा जी आहे ती यापुढे वर्णनात्मक असेल, डिस्क्रिप्टिव्ह. याच्या आधी ती मुख्य परीक्षा ऑब्जेक्टिव्ह होती. आता खरं नवीन प्रकार नाहीये. पूर्वी दोन हजार सहा ते दोन हजार बारा या काळामध्ये मुख्य परीक्षा ही वर्णनात्मकच होती, पण नंतर बदलून मग ती ऑब्जेक्टिव्ह केली पर्यायी प्रश्नांची. त्यामुळे पुन्हा आता एकदा जुनाच पॅटर्न येतोय असं म्हणावं लागेल, नवीन असं नाहीये. फक्त मग आता युपीएससी सारखा त्यांनी सिलेबस घेतलाय अख्खा आणि त्यानुसार वर्णनात्मक पॅटर्न घेतलाय अख्खाच्या अख्खा, डिस्क्रिप्टिव्ह म्हणजे मोठी मोठी उत्तरं लिहायला लागतील की स्पष्ट करा, विवेचन करा, वर्णन करा, तुमचे मत मांडा, समीक्षा करा, मूल्यमापन करा, अशा स्वरूपाचे प्रश्न असतील प्रत्येक विषयाचे आणि त्यांची उत्तरं मोठी मोठी लिहावी लागतील. त्या भरपूर लिखाण आहे याच्यामध्ये, त्यामुळे मुख्य परीक्षा वर्णनात्मक असेल हा फरक आहे. अजून कुठला फरक आहे तर वैकल्पिक विषय निवडावा लागेल. की आधीच्या पॅटर्नमध्ये सगळ्यांना समान पेपर होते, त्यात काही भेदभाव नव्हता, एकच पेपर आणि त्यातनंच काय निर्णय लागायचा. पण आता एक वैकल्पिक विषय असेल पाचशे गुणांसाठी आणि मग जवळजवळ पंचवीस विषयांची यादी दिली आहे, त्यातनं कुठलाही घेता येईल कोणालाही, तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जो चांगला वाटतो त्याचं स्पर्धा परीक्षा साहित्य उपलब्ध आहे, मार्गदर्शन उपलब्ध आहे किंवा अभ्यासासाठी ग्रुप उपलब्ध आहे, असे विविध निकष लावून हे करता येईल. मग अशा प्रकारे वैकल्पिक विषय हा तुम्ही कुठले निवडू शकता. समजा तुमचा आहे बी कॉम, मग तुम्ही मेडिकल सायन्स, आरोग्य विज्ञान हा विषय घेऊ शकता का? तर उत्तर आहे की हो, तुम्ही घेऊ शकता, काही इश्यू नाही. अशी स्पर्धा परीक्षा आहे, कुठलीही डिग्री मिळणार नाहीये, डायरेक्टली पोस्ट मिळेल रँकनुसार, नाही तर मिळणार नाहीये, तर तो इश्यू नाहीये. पण अशा प्रकारे वैकल्पिक विषय घ्यावा लागणार, तशी निवड महत्त्वाची ठरणार आहे, कारण पंचवीस म्हणजे दोन हजार पंचवीस मार्कांची एकूण मेन्स परीक्षा आहे, तर एक पाचशे गुणांचा आहे. मग त्यामुळे मग मोठं वेटेज आहे, म्हणजे वेटेज जास्त आहे की जवळजवळ पंचवीस टक्के वेटेज हे वैकल्पिक विषयासाठी आहे असं आपल्याला दिसून येईल आणि मग त्यामुळे हा निर्णय महत्त्वाचा ठरणार आहे.
पुढचा म्हणजे माध्यमाची निवड हा पण एक प्रकार आहे आता, की आधी कसं होतं ऑब्जेक्टिव्हमध्ये की प्रश्न हे मराठी आणि इंग्लिशमध्ये छापलेले होते आणि उत्तर फक्त मार्क करायचं होतं, तर तसं तर लिहायचं तर काही नव्हतं. पण मग आता तसं नाहीये, आता डिस्क्रिप्टिव्ह पेपर आहे वर्णनात्मक, तर मग माध्यम निवडावं लागेल, इंग्रजी किंवा मराठी कुठलंही तुम्हाला निवडता येईल. दोन्हीमध्ये प्रश्न असतील, दोन्हीचे मटेरियल अवेलेबल असतंच, तो इश्यू नाहीये. पण it's choice की तुम्हाला कशात चांगलं पडतं लिहिणं, त्यानुसार तुम्ही ठरवणार की कुठलं माध्यम निवडायचं. साधारणतः ज्यांचं दहावीपर्यंत शिक्षण मराठीत झालंय, शिक्षण मराठीत झालंय, ते मराठी माध्यमाचा विचार करू शकतात. तर ज्यांचं सेमी इंग्रजी किंवा इंग्लिश माध्यमात शिक्षण झालंय त्यांनी मात्र मग इंग्रजीचा विचार करायला काही हरकत नाही. पूर्वी इंग्रजीमध्ये फारसं मटेरियल नसायचं, पण आता अभ्यासक्रमच मुळात त्यांनी यू पी एस सीचा वर्ड टू वर्ड देऊन टाकलाय आणि त्यामुळे मग साधारणतः यू पी एस सीचं मटेरियल इथे बऱ्याच प्रमाणात वापरता येईल, हा फायदा असेल. त्यामुळे पूर्वी जसं इंग्लिश माध्यमाच्या मुलांना एक डिसएडव्हान्टेज होता की फारसं मटेरियल नाही, अभ्यास संदर्भ साहित्य नाही, तो आता नवीन पॅटर्नमध्ये फारसा नसेल अशी आपण आशा धरूयात. पुढचा फरक काय असेल तर एक भाषा विषयाचा एक फरक आहे की जुन्या पॅटर्नमध्ये मराठी आणि इंग्रजी असे भाषा विषय होते, ते आताही कंटिन्यू होणार आहेत. फक्त फरक असा आहे की ते जुन्या पॅटर्नमध्ये जे होते ते अगदी शंभर शंभर गुणांचे होते, आता हे तीनशे तीनशे गुणांचे असेल. पण जुन्या पॅटर्नमध्ये ते स्कोरिंग होते, म्हणजे काय तर त्यांचे गुण पकडले जात. आता ते फक्त पासिंग असणार आहे, आता फक्त पंचवीस टक्के मिळवायचेत पासिंग आणि पंचवीस टक्केच, जे काही फार कठीण नाहीये, पण त्याचे गुण पकडले जाणार नाही टोटलमध्ये. मग अशा प्रकारे हा जे भाषिक भाषा आहे त्याचं महत्व थोडं कमी झालंय, कारण पेपर जो असतो तो दहावीच्या स्तराचा असतो, ज्याच्यामध्ये कविता देतात त्याचा अर्थ लिहायचा असतो, किंवा मग उतारे असतात त्याचे प्रश्न असतात, किंवा छोटासा निबंध लिहायचा असतो भाषिक अंगाने दहावीच्या लेवलवर. तर तो मग त्यामुळे भाषेचं महत्व आधी खूप जास्त होतं, भाषेमध्ये अगदी घासून मार्क काढावा मिळावा लागत, त्याचं महत्व थोडंसं आता याच्यामध्ये कमी होत आहे असं दिसून येईल. अजून काय आहे नवीन पॅटर्नमध्ये बदल काय आहेत ते आपण जरा <clears throat> बघूयात की पुढचा महत्वाचा बदल काय आहे याच्यामध्ये. <clears throat> तर निबंध, एक निबंधाचा पेपर ऍड केला आहे सेपरेटली. भाषिक पेपरमध्येही निबंध आहेच, मात्र तो वेगळा, तो भाषेपुरता. आता अगदी निबंध नावाचा वेगळा विक विषयच ऍड केलाय की ज्याच्यामध्ये ते काय करणार की दोनशे पन्नास गुणाचा पेपर असेल हा युपीएससीच्या पॅटर्न प्रमाणे, आणि दोन निबंध लिहावे लागतील, एक एकशे पंचवीस गुणांचा, दुसरा एकशे पंचवीस गुणांचा. प्रत्येकासाठी चार टॉपिक तरी येतील आणि त्या चार पैकी कुठलाही एक निवडून त्यावर निबंध लिहायचा. मग हा मोठा निबंध असणार. मोठा निबंध म्हणजे साधारणतः एक नऊ ते दहा पेजेस कमीत कमी तुम्हाला निबंध लिहावा लागेल, नऊ ते दहा पानं. आणि अशी अपेक्षा असते की हे जे निबंध आहेत हे वैचारिक स्वरूपाचे असतात, म्हणजे फक्त भाषिक अंगाने नव्हे तर वैचारिक, चर्चात्मक असं विकास करून त्याचं उत्तर द्यावं लागतं. मग अशा प्रकारे हा निबंध लिहिणं हे मोठं आव्हानात्मक आहे. त्यावेळी थोडं वाचन करावं लागतं, त्या प्रकारे थोडं मनन करावं लागतं, चिंतन करावं लागतं, नोट्स काढावं लागतं त्याचेसुद्धा, कारण दोनशे पन्नास मार्काला आहे, त्या लाईटली घेऊन चालत नाही. साधारणतः युपीएससी दिसून आलंय की निबंधात ज्यांना चांगला स्कोर मिळतो त्यांना अंतिम रँकमध्ये चांगलं यश मिळू शकतं असं दिसून आलेलं आहे. आणि त्यामुळे निबंधाचं महत्त्व खूप आहे, हे वेगळं सांगायला नको. अजून काय फरक पडतो नवीन पॅटर्नमध्ये, काय अजून फरक येतं, तर <clears throat> आता लेखनाचं महत्त्व वाढलं आहे. लेखन हा केंद्रबिंदू आहे असं म्हणत की जुन्या पॅटर्नमध्ये काय होतं की बरंचसं स्मरणशक्ती आधारित परीक्षा होती, खूप सारं पाठांतर करायचं, त्याची अचूकता वाढवायची आणि ते बरोबर मार्क करायचं की कुठलं उत्तर, आणि बरंच आकड्यांचा खेळ होता, बारीक बारीक आकडे, नावं. तर तसं आता थोडं त्याचं महत्त्व कमी होऊन प्रश्न असे ओव्हरऑल असणार की समजा अठरा सत्तावन्नच्या उठावाला धार्मिक अंग जरी असलं तरी मोठ्या प्रमाणात हा एक धर्मनिरपेक्ष उठाव होता. आता चर्चा करा, मग आता चर्चा करा म्हणजे मग इथे थोडंसं फॅक्टचं महत्त्व कमी आणि अनालिसिसचं महत्त्व जास्त, विश्लेषण की धार्मिक अंग म्हणजे काय, धर्मनिरपेक्ष अंग म्हणजे काय, सत्तावनच्या उठावामध्ये नक्की काय झालं, कुठले कुठले वैशिष्ट्य होती, हे सगळं त्यामध्ये नीट मांडावं लागेल. पण हे सगळं करत तर लेखन हा केंद्रबिंदू ठरणार की लिहिता आलं पाहिजे, भरपूर भरपूर लिखाण करता आलं पाहिजे, तासन तास अनेक पानं, आणि चांगला फ्लो असला पाहिजे, प्रवाही लेखन असलं पाहिजे, भाषेवर पकड असली पाहिजे.
की लेखन प्रवाही असलं पाहिजे, भाषेवर पकड आपली असली पाहिजे. हे सगळं आपल्याला जमलं चांगल्या प्रकारे, शब्दांवर पकड असेल आपली, अक्षरांवर असेल आणि म्हणजे थोडं अक्षरही थोडं चांगलं असलं पाहिजे, अगदीच वाईट अक्षर असून चालणार नाही. तर मग ते सगळं असेल तर मग खूप छान पेपर होईल आणि खूप चांगल्या प्रकारे मार्क मिळू शकतील. मग त्यामुळे हा एक विषय लक्षात घेणार काय की भरपूर लिहायचं आहे आता, की ते लिहायचा कंटाळा करून चालत नाही. मग ते लिहिणं, ते तज्ञांकडनं तपासून घेणं आणि त्यानुसार आपल्या उत्तरांमध्ये नवीन भर घालणं, चुका सुधारणं, ही सगळी प्रक्रिया जी आहे, ही सगळी प्रक्रियाच आहे, तिला आता पर्याय नाही, ती फॉलो करावी लागेल. ती फॉलो केली तर मग फायदा होईल. तशा प्रकारे आपण बघितलं की काय मुख्य फरक येतं. नैतिकता नावाचा एक पेपर आलाय, तो पण एक फरक आहे. एथिक्स, की जुना पॅटर्न नवीन पॅटर्नमध्ये फरक काय, तर एथिक्स नावाचा एक पेपर आहे, तो एथिक्स नैतिकता नवीनच पेपर आहे आणि तोही चक्क दोनशे पन्नास गुणांचा आहे. सामान्य अध्ययन पेपर चार नैतिकता. मग याच्यावर दोन प्रकार आहेत, एक तर एक विविध विचारवंतांचे विचार आणि शिवाय काही संज्ञा, जसं प्रामाणिकतापणा म्हणजे काय, सचोटी म्हणजे काय, कमिटमेंट, निष्ठा म्हणजे काय असते, असे विविध प्रकारचे आहेत. आणि शिवाय दुसरा एक भाग असा तो केस स्टडीज आहे, की एखादं प्रत्यक्ष सिच्युएशन दिली जाते आणि ते तुम्ही कशी सोडवाल किंवा ते कशा प्रकारे त्यातनं सॉल्युशन काढाल, कुठले कुठले सॉल्युशन तुम्हाला वाटतं त्याच्यामध्ये जाऊ शकतं, असं एक केस स्टडीज पार्ट. आणि त्यातनं नैतिकता, मोरॅलिटी, तुमचं प्रामाणिकपणा आणि इतर गुण कशा प्रकारचे आहेत यातनं दिसून येतं. तर तो एक पेपर आहे दोनशे पन्नास गुणांचा चक्क, आणि त्या महत्त्वाचा पण आहे, पण तितकंच तो कठीण नाहीये, बऱ्यापैकी तो करता येणार काय. तशा काही अनेक इंटरेस्टिंग आहेत की छोटे छोटे अनेक विषय आहेत आता, अनेक छोटे छोटे विषय सुद्धा याच्यामध्ये आहेत. जसं आधीच्या पेपरमध्ये नसलेले विषय की अंतर्गत सुरक्षा नावाचा विषय आहे, इंटरनल सिक्युरिटी आहे, भारतीय समाज किंवा महाराष्ट्रातला समाज हा एक विषय आहे, किंवा मग सुशासन गव्हर्नन्स हा एक विषय आहे, आपत्ती निवारण डिझास्टर मॅनेजमेंट हा पण एक विषय जो आधीच्या याच्यामध्ये नव्हता. जगाचा इतिहास तोही आधी नव्हता, काही ठराविक टॉपिक आहेत तोही आधी नव्हता, तो पण आता असणार आहे. असे छोटे छोटे विषय बरेच बरेच आहेत की ते ते पण नव्याने आहेत, तेही करावं लागणार आहेत, त्याच्यावर लक्ष ठेवावं लागेल, त्याचा अभ्यासक्रम समजून घ्यावा लागेल. आणि सध्या रेफरन्ससाठी तरी आपल्याकडे युपीएससीचे प्रश्न उपलब्ध आहेत आणि आपण लोकांमध्ये सगळे प्रश्न मराठीमध्ये आणले आहेत चांगल्या प्रवाहीमध्ये, सगळे गेले युपीएससीचे आणि एमपीएससीचे पण जुने डिस्क्रिप्टिव्ह मधले, की ज्याच्यामुळे एकाच ठिकाणी विद्यार्थ्यांना बघता येईल, उमेदवारांना, की कुठल्या प्रकारचे प्रश्न येऊन गेलेत पूर्वी आणि ते समोर असेल तर अभ्यास करणं सोयीचं जाईल. आपल्या ऑफिसमध्ये तुम्हाला ते मिळू शकेल किंवा सॉफ्ट कॉपी असेल तर सॉफ्ट कॉपी मिळू शकेल.
पण अशा प्रकारे मग अंतर्गत सुरक्षा, भारतीय समाज, सुशासन, आपत्ती निवारण, जगाचा इतिहास असे अनेक नवीन घटक सुद्धा ह्याच्यामध्ये ॲड केलेले आहेत, तेही बघून ठेवणं आवश्यक आहे. तशा प्रकारे मग वैकल्पिक विषयासकट, निबंधासकट, नैतिकतेसकट एवढं सगळं नवीन आहे, तर हे कसं टॅकल करायचं? तर काही विशिष्ट गोष्टी लक्षात घेणं आवश्यक आहे. एक तर युपीएससी आणि एमपीएससी मध्ये काय फरक पडणार आहे बाबा, की एक तर काय केलं की सगळं नवीन अभ्यासक्रम जो आहे तो युपीएससीचा अभ्यासक्रम शब्द न शब्द घेतलाय, फक्त हेडिंग मध्ये असं टाकलंय की महाराष्ट्राच्या संदर्भात. थोडक्यात महाराष्ट्र संदर्भ असेल इतिहासामध्ये, भूगोलामध्ये, अर्थशास्त्रामध्ये, भारतीय समाज म्हटलं की महाराष्ट्राचा समाज पण आला, नैतिकता म्हटलं की महाराष्ट्रातली उदाहरणं पण आली. तसं ते असेल एक भाग. साधारणतः असं अपेक्षा आहे की पंचवीस ते तीस टक्के अभ्यासक्रम हा महाराष्ट्राकडे झुकलेला असेल, पण मग दुसरीकडे बाकीचा अभ्यासक्रम तो त्यांनी तसं तसं घेतला असल्यामुळे साधारणतः युपीएससीला मॅच झालाच असेल. किंबहुना त्यांचं उद्दिष्टच ते आहे, ते असं आहे की विद्यार्थ्यांना युपीएससी करण्याची मोकळीक देणं किंवा त्यासाठी पण तयार करणं, एकंदरीत महाराष्ट्र महाराष्ट्राचा टक्का वाढवणं युपीएससी मध्ये हे जुन्या काळापासून सरकारचं ध्येय आहे. आणि त्या दृष्टीने ही कल्पना आहे असं मला वाटतं की त्यांचं तसं वाटतं की त्या पद्धतीने टक्का वाढेल, मग त्यानुसार आपल्याला तयारी करावी लागेल. मग थोडे पेपरमध्ये फरक असेल का, तर पेपरमध्ये फरक असेल. युपीएससीचे पेपर बघितले आपण तर प्रश्न इतके वरचे लेवलचे असतात की बऱ्याच उमेदवारांना ते प्रश्न समजून घेणं हेच मोठं आव्हान असतं पहिलं, की उत्तर लिहिणं हे तर पुढचा मुद्दा, आधी तो प्रश्न समजून घ्यावा लागतो की त्यांना काय म्हणायचं आहे. तेवढं मोठं आव्हान एमपीएससी राहील असं मला वाटत नाही. एमपीएससी मध्ये जुना अनुभव बघितला आपण, जे डिस्क्रिप्टिव्ह होतं तेव्हा काय होत होतं की <clears throat> प्रश्न हे वन लाईनर म्हणजे एका ओळीचे होते, त्यात काय असं फार डिटेलमध्ये चर्चा नव्हती, वन लाईनर प्रकारचे असत आणि तो फायदा होता. आणि शिवाय मग त्यामुळे उत्तरांची अपेक्षा फारशी नव्हती. तसं आत्ताही कदाचित थोडंफार होईल, पण फरक काय असेल बघूयात आपण. फरक हा असेल की सगळी युपीएससी देणारी मुलं आहे महाराष्ट्रातली, ते यापुढे एमपीएससी पण देतीलच, हे लक्षात घ्या. आणि त्यांना फायदा पण असेल काही प्रमाणात. का? कारण ते निबंध त्यांचा तयार आहे, नैतिकतेचा अभ्यास त्यांनी केलेला आहे, हा सगळे फायदा त्यांच्याकडे असणारच, हे होणारच. हे आधी होत नव्हतं का? तर आता तुम्ही जर लिस्ट बघितली एमपीएससीचे पोस्ट करणाऱ्यांची, जुन्या पॅटर्नने चालली सध्याची, त्यातले बहुसंख्य मुलं ही युपीएससी देणारेच आहेत. त्यांनी ऑलरेडी तीन तीन चार चार मेन्स दिलेली मुलं आहेत, त्यांनी एमपीएससी मध्ये पोस्ट काढल्यात मोठ्या प्रमाणात. त्या कोणाला वाटत असेल की मग आधी होत होत नव्हतं आता होईल, तसं काही नाहीये. इन रिटर्न कोणाला असं वाटलं की नाही मी एमपीएससी देईल आणि त्याबरोबर युपीएससी देईल तर welcome, उलट ती चांगली स्ट्रॅटेजी आहे. जर युपीएससीची मुलं जर एमपीएससीच्या ग्राउंडमध्ये शिरणार असतील तर मग आपणही उलटी तयारी ठेवली पाहिजे. तशा प्रकारे हा एक मुद्दा आहे की आता एक प्रकारे मग कॉमन सिलेबसच जास्त आहे, अनकॉमन कमी आहे. तर मग अनकॉमन असा टॅकल करून दोन्हीचा विचार करता येईल असं माझं म्हणणं आहे. युपीएससीचा विचार करता येईल आणि एमपीएससीचा विचार. यापुढे असं झापडबंद पद्धतीने फक्त राज्यसेवा करेल किंवा फक्त I S ची परीक्षा तयारी करेल युपीएससीच्या, असं करायची गरज नाहीये. दोन्हीचा विचार करायला काही हरकत नाही असं माझं तरी म्हणणं <clears throat> आहे.
तशा प्रकारे ह्या जो पंचवीसची एक्झाम कधी होईल तर साधारणतः डिसेंबरपर्यंत, चोवीसच्या तर डिसेंबरमध्ये मेन्स आहे एम पी एस सीची, आणि त्यानंतर मग इंटरव्ह्यू आणि त्यानंतर मग समजा पुढची प्रिलिम. साधारणतः माझी अपेक्षा आहे की मे दोन हजार पंचवीस मध्ये नवीन पॅटर्नची प्रिलिम असेल, म्हणजे पुरेसा वेळ आहे. आसपास आपण सुरुवात केली तर एक वर्ष आपल्याला साधारणतः पूर्णपणे मिळतंय. मे दोन हजार पंचवीस नवीन पॅटर्ननुसार प्रिलिम असेल आणि त्यानंतर त्याची मेन्स असेल. आता मुख्य बदल तर मेन्समध्ये, प्रिलिममध्ये तसे काही फारसे बदल अपेक्षित नाही आहेत, थोडी लेवलवरती जाईल, पण मुख्य बदल हे मेन्समध्ये असतील आणि मग नंतर इंटरव्ह्यू वगैरे असतील. इंटरव्ह्यू सुद्धा फार बदल होईल असं वाटत नाही. त्या मुख्य बदल हा मुख्य परीक्षेत असेल, लिखाणाचा सराव, डिस्क्रिप्टिव्ह लिहिणं, तपासून घेणं, प्रॅक्टिस करणं, वैकल्पिक विषय उभे करणं, ही सगळी मेन स्पर्धा यापुढे असेल. तर ती कठीण नाही तितकीशी, उलट इंटरेस्टिंग आहे. उलट आता काय की हा सिलेबस रिलेव्हंट आहे की मागच्या सिलेबसमध्ये अशा काही गोष्टी होत्या की ज्या आपण का करतोय हेच आपण सांगू शकत नव्हतो. तसं इथे नाहीये. इथे बराचसा सिलेबस अगदी कामाचाच आहे, फार अपडेटेड आहे आणि त्यामुळे म्हणजे कंटाळा येत नाही कुठेही करायला, तर तो करता येईल म्हणे. त्यामुळे मे पंचवीस मध्ये अपेक्षा धरतोय की प्रिलिम असेल, त्यानंतर मग ऑक्टोबर किंवा नोव्हेंबरमध्ये वगैरे मेन्स असण्याची शक्यता आहे आणि त्यानंतर इंटरव्ह्यू अशा प्रकारे असेल. तर ही तयारी मग ज्यांना आता करायचं आहे तर आत्तापासून करणं आवश्यक आहे, कारण एक वर्ष तर नॉर्मल लागतं. कुठली स्पर्धा परीक्षा म्हटली आपण या लेवलची तर एक वर्षाची तयारी करावं लागते बरोबर, एक वर्षाचं पूर्ण प्लॅनिंग करावं लागतं आणि त्यानुसार तुम्ही प्लॅनिंग केलं तर उत्तम. आता या सगळ्यामध्ये मोठा प्रश्न उमेदवारांना असा पडणार आहे की हे सगळ्याचं मटेरियल कुठून आणायचं, कारण सगळे नवीन विषय आहेत. पूर्वीचं कसं मटेरियल सगळं रेडीमेड आहे, ते बाजारामध्ये उपलब्ध आहे. नवीनचं चांगलं मटेरियल समजा पर्स आहे तर कोण ना कोण काहीतरी काढतच असतं. तर मी इतकं सांगेन की आता आपल्या एवढ्या वर्षांचा अनुभव आहे, गेले पंधरा वर्ष आपण LOKAYAN चालवतो आहोत आणि त्याच्या आधीपासूनच मी तर स्वतः शिकवतो आहे. तर मग आपण काय केलं आहे की आपण विविध विषयांचं मटेरियल मराठीमध्ये तयार केलेलं आहे. जसं नैतिकतेचं सुंदर मटेरियल आपण तयार केलं आहे, किंवा अंतर्गत सुरक्षा आपण बनवलं आहे, किंवा वैकल्पिक विषयाचं आपलं समजा मी इतिहास घेतो त्याचं सगळं मटेरियल आपल्याकडे आहे, किंवा समाजशास्त्र आपल्याकडे आहे त्याचं आहे. तर असे जे विषय आहेत त्यांचं मटेरियल आपण तयार करून ठेवलं आहे. त्याशिवाय टेस्ट सिरीजला जे प्रश्न लागतात तेही आपल्याकडे आहेत, तर सगळे फॉर्मॅट्स आपल्याकडे आपण तयार करून ठेवले. तर तर जितकी ही तयारी चांगली असेल तर तितकं ते गायडन्स देणं आणि घेणं सोपं पडतं, तो प्रवास सुखाचा आणि सोपा होतो. तसं नसेल आणि सगळं प्रायोगिक प्रकार असेल की करून बघू जमतंय का, तर मग असं म्हणजे मुळात उमेदवारांसाठी नवीन आहे आणि शिकवणाऱ्यांसाठी पण नवीन असेल तर मात्र कठीण आहे. तसं नको व्हायला. तर तसं नवीन अप्रोच, तसं नवीन प्रकारचे नोट्स, कल्पना, त्याला लागणारी तयारी आणि त्यासाठी लागणारा पेशन्स, स्टॅमिना हा सगळा घेऊन जर आपण उतरत असू, तुम्ही आणि आम्ही, आपण दोघेही, तर मग हा प्रवास खूप इंटरेस्टिंग आहे, मजेदार आहे, कंटाळा न येणारा आहे आणि सगळ्यांनाच फायदेशीर आहे असं म्हणता येईल.
तशा प्रकारे जितकं जास्त होईल तेवढं, जितक्या समस्या किंवा जितके असं वाटतात मला मुद्दे, ते सॉल्व्ह करायचा प्रयत्न मी केला आहे. आणि काय वाचायचं याची यादी तुम्हाला आमच्याकडे मिळू शकेल. तुम्ही आम्हाला तसं एखादं व्हॉट्सअपवर किंवा Telegramवर हाय पाठवा आणि तुम्हाला काय हवं ते सांगा, आपण सगळ्या याद्या पाठवून देऊ. काही ऑनलाईन मटेरियल असतं उपलब्ध चांगलं, त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती पाहिजे असेल तीही आपण तुम्हाला पाठवून देऊ. पण तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट केलात आणि कॉन्टॅक्टमध्ये राहिलात ते आपल्याला ते शक्य आहे. आपले बरेच उपक्रम चालू असतात रेग्युलरली, त्यातही तुम्हाला भाग घेता येईल आणि ही चर्चा आपण यापुढे चालू ठेवू. तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता, ते आपण सोडवू. म्हणजे काही प्रश्न आहेत का तुमचे?
सर, अँथ्रोपॉलॉजी ऑप्शनलचं मराठी मटेरियल आहे का अवेलेबल?
इंटरेस्टिंगली आपल्याकडे आहे, म्हणजे की आपण ते खूप आधीच, म्हणजे जेव्हा मागेच बदलणार होता पॅटर्न तेव्हाच ते तयार करून ठेवलं होतं, तर ते आपल्याकडे उपलब्ध आहे. म्हणजे तुम्ही आपल्याला कॉन्टॅक्ट करा, आपण त्याचं बोलू, म्हणजे काही इश्यू नाही आहे. आणि बा अँथ्रोपॉलॉजी आपलाच एक विद्यार्थी सिद्धेश्वर बोंदर म्हणून आहे, त्याने अँथ्रोपॉलॉजीमधनं यू पी एस सीमधनं पोस्ट काढली होती एकशे एकोणतीस I S. विशेष म्हणजे तो आपल्याकडे एम पी एस सीच्या बॅचला होता, पण त्याने यू पी एस सीतनं अँथ्रोपॉलॉजी मराठीतनं देऊन पोस्ट काढली. असं इंटरेस्टिंग अँथ्रोपॉलॉजीमध्ये पोटेन्शियल चांगलं आहे असं म्हणता येईल. अजून काही प्रश्न आहे? नाही आहे ना? ठीक आहे, काय हरकत नाही. मग आपण आज थांबूयात आणि हा प्रवासच चालू राहू देत. धन्यवाद.